सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, एवढ्या अटी. आत नको, बाहेर नको, दरवाजात पकडला. आजचा दिवस त्याच्यासाठी आहे. पकडला कुठं? दरवाजात. आतही नको, बाहेर नको, दिवसा नको, रात्री नको, संध्याकाळी धरला. शस्त्रां नको, अस्त्रां नको, नखानं फाडला. नराकडून नको, नारीकडून नको, म्हणून नरसिंह झाला तो आजचा दिवस. विठ्ठल विठ्ठल. तसं हिरण्यकश्यपूला ताई चार मुलं, पहिला लाद, दुसरा अनुल्लाद, तिसरा सल्लाद आणि सर्वात धाकटा प्रल्हाद. मग पहिले तीन प्रसिद्ध का नाही झाले? ते बापासारखे निघले. पहिले तीन बापासारखे निघल्यामुळे प्रसिद्ध झाले नाही. हे जे धाकट आहे, सर्वात धाकट, हे बापाच्या विरोधात गेलं. प्रसिद्ध कोण होत आहे? विरोधक. हे लक्षात ठेवा. हे चांगलं कीर्तन कळतं तुम्हाला. विरोधक हा विरोधात गेला, कारण नाव घेऊन देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. माझ्या राज्यात नाव घेणाऱ्याचा शिरच्छेद करण्यात येईल, हा कायदा हिरण्यकश्यपूचा. पण बापाच्याच कायद्याचं उल्लंघन करणारा चिरंजीव, नाव घेऊन देवाचे, उलट नाम प्रल्हाद उच्चारी,
नाम प्रल्हाद उच्चारी, नाम प्रल्हाद उच्चारी, नाम प्रल्हाद उच्चारी. तया सोडवी नरहरी, तया सोडवी नरहरी, तया सोडवी नरहरी, तया सोडवी नरहरी. उचलून घेतला कडेवरी, उचलून घेतला कडेवरी, उचलून घेतला कडेवरी, उचलून घेतला कडेवरी. भक्ती सुखे निवारा, सुखे निवारा, सुखे
पहिला प्रल्हाद असुरी राजनीती शिक्षण संस्थेत घातला. मुंडे साहेब, हे संस्था कुठंच पाहिली नाही तुम्ही. वारकरी शिक्षण संस्था नाही, मग असुरी राजनीती शिक्षण संस्था. त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दैत्यांचे गुरु शुक्राचार्य, आणि त्यांनी आपलीच दोन पोरं शाळेमध्ये शिक्षक म्हणून लावली, शंडन अमरक. ही तेव्हापासूनची पद्धत आहे. संस्था त्यांचीच आणि सुशिक्षित बेकार म्हणून शिक्षक म्हणून घरचीच पोरं. शंडामर्क म्हणतो ना आपण, हे दोन आहे, एक शंडा आहे, एक अमरक आहे. त्या शाळेत घातला प्रल्हाद. ताई, प्रल्हाद शिकला नाही, दुपारच्या सुट्टीमध्ये अख्खा वर्ग बिघडवला. दुपारची सुट्टी झाली म्हणजे प्रल्हादजी झाडाखाली सगळ्या मित्रांना घेऊन बसायचे, बरं का किशनराव? आणि मग म्हणा, हे काय शिकता रे? तुझ्या बापाचा कायदा आहे, आम्ही काय करा, ते नका शिकू. मग प्रल्हादजीच्या भाषेत सांगतो, तुम्हाला कळणार नाही पण गोड वाटतं. तो ही नाम कारण सबे काज तारन धर उसका धारण निवारण करेगा, न था दात वाको दिया दूध माँ को खबर है खुदा को सबर वो मरेगा, तेरा ढूंढ सेना बिगड़ा दिल का कहना, जिन्हें पेट देना वो खाते भरेगा, बुरा कहे जो मुकद्दर की अंदर जिन्हें टाक मारा न टारा टरेगा. कळलं का? तो प्रल्हाद, अरे आजच्या दिवसाची घटना सांगतोय मी. प्रल्हाद दुपारच्या सुट्टीत वर्ग मित्रांना, अरे लेका आपल्याला दात नव्हते तेव्हा ज्यानं दूध दिलं आणि दात आल्यावर अन्न दिलं लेका, त्याचं भजन करा. जब दात न थे तब दूध दियो, जब दात आए तो को अन्न देते है. बस. गुरुजी घाबरले, हिरण्यकश्यपकडे आले. अहो तुमच्या मुलानं स्वतः शिकत नाही पण वर्ग बिघडवला, काय केलं? पावल्यावर हरिपाठ. नाही का?
बोलून घेतलं, का रे काय शिकला ते सांगे. येरू म्हणे नारायण या वाचून काही नेने. नारायणाचं भजन शिकलो बाबा. काय नारायण नारायण करतो, कुठं आहे तो? सगळीकडे आहे बाबा. मग प्रश्न विचारला, कस्मा स्तंभे न दृश्यते. प्रश्न हिरण्यकश्यपूचा भागवतामध्ये, जर सगळीकडे आहे खांबात का नाही दिसत? कस्मात स्तंभे न दृश्यते. त्याची खोडी केल्याशिवाय ते प्रकट होत नाही बाबा. या खांबात आहे, आहे मारली लात.
खांबावरी लात मारिली दुर्जने, स्वामी नारायण प्रगटले, स्वामी नारायण प्रगटले, स्वामी नारायण प्रगटले, स्वामी नारायण प्रगटले.
गौंडी वीट ठेवतं तितकं फिट ठेवलं प्रमाण. खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभे नारायणे प्रगटले. असंच एक प्रमाण आहे पुन्हा बरं का. स्तंभी नरहरी प्रगटला, स्तंभी नरहरी स्तंभी. जवळजवळ सारखंच आहे ताई, फक्त यमकामध्ये फरक पडतो. तिथे नारायणे दुर्जन तो लाथ मारी खांबावरी. बस खांबावरी शब्द आल्यामुळे स्तंभी नरहरी प्रगटला. लात मारिली दुर्जने म्हणून शब्द आला स्तंभी नारायणे प्रगटला. अर्थ एकच. विठ्ठला बस बस बस. ते नरसिंह जयंती आज. हिरण्यकश्यपूताई मांडीवर घेतला, तटा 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 त्याची आतडी तोडू तोडू फेकू लागले नरसिंह भगवान. हिरण्यकश्यपू मेला तरी आतड्या चाळतो देव. आज संध्याकाळची गोष्ट, नरसिंह जयंती, आतड्या चाळतो, आतडी काढायचा आणि चाळायचा आतडी. अहो पण तो मेला ना हिरण्यकश्यपू, आता का आतडी चाळता? नरसिंह भगवान म्हणाले, ज्याच्या उदरातून प्रल्हादासारखं रत्न जन्माला आलं, आणखी एखादं रत्न आहे का चौकशी करतो. हा प्रकार बरं का, लाल शर्टवाल्या निर्बास, हा प्रकार ज्या दिवशी घडला तो आजचा दिवस म्हणून आपले 5-10 मिनिट घेतले. विठ्ठल विठ्ठल.